पहेला आठवडी बाजारात केलेल्या माती कामाचा अंदाजपत्रकात ग्रामपंचायत कार्यालय पहेला यांनी माहितीच्या अधिकारात दिली निरंक माहिती. सामाजिक कार्यकर्ते वसंता लोंदाशे यांच्याशी पत्रकार संजीव भांबोरे यांनी केलेली बातचीत. नमस्कार, मी Sanjana Bhambore, blue storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक कार्यकर्ते वसंता लोंदासे पहेला यांची पत्रकार संजीव भांबोरे यांनी भेट घेऊन आठवडी बाजारात केलेल्या माती कामाचा अंदाजपत्रकाबाबत चर्चा केली. सविस्तर वृत्त असे की सामाजिक कार्यकर्ते वसंता लोंदासे यांनी माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला ग्रामपंचायत येथे माहितीच्या अधिकाराअंतर्गत आठवडी बाजारात केलेल्या माती कामाच्या अंदाजपत्रकाविषयी माहिती मागितली होती. त्यात प्रामुख्याने ग्रामपंचायत अधिकाऱ्याने सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला जी माहिती दिली त्यात प्रामुख्याने आठवडी बाजारात केलेल्या माती कामाच्या अंदाजपत्रक उपलब्ध आहे का, त्यावर उत्तर अंदाजपत्रक उपलब्ध नसल्याचे सांगण्यात आले. गोसे विभागाकडून बाधित क्षेत्रात काम करण्याचे मंजुरीपत्र आहे काय, त्यावर मंजुरीपत्र प्राप्त नसल्याचे सांगण्यात आले. माती खोदकाम केलेल्या जागेचे लीचे पत्र, त्यावर लीजचे पत्र कार्यालयात उपलब्ध नसल्याचे सांगण्यात आले. किती ट्रॅक्टर माती आणली ते रॉयल्टी पावत्या उपलब्ध नसल्याचे सांगण्यात आले. आपण ज्या कंपनीला ई टेंडर दिले त्याचे मंजुरी पत्र, ई टेंडरचे मंजुरी पत्र उपलब्ध नसल्याचे सांगण्यात आले. म्हणजे माहितीच्या अधिकार पत्रकात जी पाच प्रश्न विचारण्यात आली होती त्या पाचही प्रश्नाचे उत्तर ग्रामपंचायतने निरंक दिले. त्यामुळे प्रश्न असा निर्माण होतो की ग्रामपंचायत आठवडी बाजारात जवळपास एक हजार ट्रॅक्टर माती टाकण्यात आली, ती कुठून टाकण्यात आली, त्याचा नेमका ठेकेदार कोण, ग्रामपंचायत की अन्य, असा प्रश्न गावात चर्चेचा विषय आहे. ही नेमकी माती आली कुठून, ही माती टाकण्यात कुणी खर्च केला, सामाजिक भावनेने माती टाकली का, मग सामाजिक भावनेने माती टाकली असेल तर त्यांनी आपली नावं समोर का केले नाही, असा अनेक प्रश्न निर्माण होतात. वरील प्रकरणात नेमकं कोण जबाबदार आहे, त्यावर कारवाई झाली पाहिजे अशी सर्वसामान्य लोकांची मागणी आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm T V news.